सोलापूर शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या गटाकडून पक्षाचे नेतृत्व सोलापूर जिल्ह्यामध्ये माननीय विष्णू कारमपुरी महाराज यांच्या यंत्रमाग कामगार संघटना आणि बिडी महिला कामगार यांच्या आशीर्वादामुळे भरघोस मताने माननीय आमदार कुमारी प्रणिती शिंदे यांची खासदारपदी विजय झालेला आहे. यासाठी माननीय कामगार नेते विष्णू कारमपुरी महाराज यांनी विनंती केली सर्व नागरिकांना व यंत्रमाग कामगार महिला, बिडी कामगार व यंत्रमाग कामगार यांची वेळोवेळी बैठका घेऊन प्रत्येकांना विनंतीपूर्वक सूचना देऊन मतदान करण्याची विनंती हात जोडून त्यांचे पाय पकडून सांगितले. आपल्या सोलापूरच्या सुकन्या माझ्या मुलीच्या निवडणूक आहे असे समजून सांगितले की तुम्ही फक्त आमदार कुमारी प्रणितीताई शिंदे यांना मतदान करा असे प्रत्येकांना घरी जाऊन प्रत्येकांच्या बैठका बोलवून महाराजांनी जे कष्ट आणि परिश्रम घेतले त्याचे फळ आज मिळाले असे स्पष्ट दिसत आहे. कामगार नेते माननीय विष्णू महाराज यांच्याकडून खूप महत्त्वाचे काम केले आहेत हे आज प्रत्येकाला कळाले आहे. माननीय विष्णू कारमपुरी महाराज यांची बुद्धिमत्व म्हणजे गोरगरिबांना सोबत घेऊन काम करायचे, यामुळेच आज माननीय खासदार प्रणिती शिंदेताईंचा विजय झालेला आहे एवढे फर्स्ट दिसत आहे. माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे महत्त्व संपूर्ण देशाला कळाले आहे. तसेच माननीय जिल्हाप्रमुख माननीय पुरुषोत्तम बर्डे साहेब, शिवसेना उपशहर प्रमुख माननीय संतोषअण्णा संगप्पा केंगनाळकर, माननीय प्रताप अण्णा चव्हाण साहेब, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांचे कार्यकर्ते तमाम महाराष्ट्रामध्ये खरे शिवसैनिक व सच्चे कार्यकर्ते आहेत हे दाखवून दिले. शिवसेना फक्त बाळासाहेब ठाकरे यांची आहे असे मत माननीय शिवसेना कामगार नेते श्री विष्णू कारमपुरी महाराज यांच्या घोषणा. जय शिवाजी, जय भवानी. Satyavijay News, Mallayya Swami.
Maharashtra संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक घमेंडखोर आणि एकाधिकारशाही, मला मत घाला, मोदीला मत द्या असं सारखं बोलून मीपणा दाखविणाऱ्या या भाजपाला, या मोदीला उद्धव साहेबांनी धडा शिकवला, चारी मुंड्या चीत करून धडा शिकवला. जे 400 पार म्हणले, उद्धव साहेब म्हणले तडीपार, खरोखरच ते तडीपार झालेले आहेत. जेमतेम बहुमताचा आकडा सुद्धा त्यांना गाठता गाठता नाकी नऊ आलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये सोलापुरामध्ये देखील सर्व धर्म समभावाच्या माध्यमातून ज्याप्रमाणे पूर्णपणे सोलापूरकर एक विकासाला म्हणून खोटं सांगणाऱ्या, रामाच्या नावाने मतं मागणाऱ्या आणि नकली शिवसेना म्हणणाऱ्या ह्या भाजपाला, मोदीला चारीमुंडी चित करून आपल्या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा मान वर केलेला आहे, महाराष्ट्राचा मान संपूर्ण देशामध्ये वर केलेला आहे. आणि सोलापुरामध्ये देखील प्रणिती शिंदेच्या माध्यमातून आपलं महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या फरकाने विजय झालेत. त्याबद्दल संपूर्ण सोलापूरकर वासियांचा, विशेष करून बिडी यंत्रमाग कामगार आणि माझे गरीब कामगार, सर्व धर्माचे लोक, गरीब कष्टकरी यांनी देखील प्रणिती शिंदेताईंना, महाविकास आघाडीला उद्धव साहेबांच्या आव्हानानुसार मोठं मतदान केलं, विजयी करण्यात त्यांनी मला मदत केलं, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. आणि जोपर्यंत शिवसेना आता कळून चुकलेलं नकली शिवसेना कोणती, असली शिवसेना कोणती आहे, आता तरी मोदींनी बोध घ्यावा आणि आपल्या राजकारणामध्ये धर्म आणि जात आणि देवता आणू नये असं आवाहन करतो. परत एकदा सर्व सोलापूरकर वासियांना, संपूर्ण मतदारांना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख, पक्ष महानगर प्रमुख म्हणून सर्वांना शुभेच्छा देतो, सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.